रखमाजी जाधव, अजय काळेंच्या प्रयत्नांना यश, पालकमंत्री यांनी छावणी मुख्य रस्त्याला दिला दोन कोटींचा निधी, भूमिपूजन उत्साहात संपन्न छावणीमधील व्हीआयपी रस्ता म्हणून प्रसिद्ध असलेल्या रस्त्याचा आता कायापालट होणार असून छावणीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रखमाजी जाधव व अजय काळे यांच्या प्रयत्नांना साथ देत पालकमंत्री संजय शिरसाट यांनी रस्त्याकरिता निधी मंजूर करून या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन रविवारी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी रखमाजी जाधव यांनी मांडलेल्या अन्य समस्या देखील सोडवणार असल्याची ग्वाही मंत्री शिरसाट यांनी दिली आहे. छावणी परिसरातील मुख्य रस्ता असलेल्या छावणीतील एम एस सी बी कार्यालयातील लिटिल फ्लॉवर इंग्लिश स्कूलच्या चौकापर्यंतचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार होणार आहे. या रस्त्याचं भूमिपूजन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये प्रामुख्याने माजी महापौर अशोक सायना यादव, नंदकुमार घोडेले, हर्षदा शिरसाट, प्रतिभा जगताप, विकास जैन, सिद्धांत शिरसाट, राहुल यल्दी, अंबादास मस्के, प्रशांत तारगे, एम ए अझर, पप्पू वर्मा, महादेव जाधव, राम गजरा, बबलू अण्णा शेख, शेखर भंडारी, बाबा तायडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी काही कार्यकर्त्यांना मंत्री शिरसाट यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. प्रास्ताविकात रखमाजी जाधव यांनी संपूर्ण छावणीचा विकास करून देण्यात यावा याकरिता मागणी केली. त्यानंतर पालकमंत्री शिरसाट यांनी जाधव यांच्या मागण्या मान्य करत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं.
खरं म्हणजे मला इथं साहेबांशी काही संवाद साधायचा, प्रस्तावना मांडायच्या. साहेबांनी आपल्या या छावणी परिसरासाठी काय दिलं, आता काय देणार आहे हा उल्लेख करायचा आहे. साहेबांनी इलेक्शनच्या आधी ख्रिस्तनगर ते पोलीस स्टेशन हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता करून दिलेला आहे. तसंच छावणी पोलीस स्टेशनकरिता इलिव्हेशन दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये दिलेले आहेत. तसंच सूरजकुंड या ठिकाणी दुरुस्तीसाठी तिथं पण बरंच काही तिथं खर्च केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर हे एक पर्यटक नगर आहे आणि या नगरीमध्ये विशेष करून बौद्ध लेणी, विद्यापीठ, पानचक्की, बीबीचा मकबरा या स्थळी भेट देण्यासाठी लाखो पर्यटक या छावणी रस्त्यावर उपयोग करतात. परंतु या रस्त्याचे अनेक दिवसापासून आनंदीय रस्त्याची व्यवस्था होती. या व्यवस्थेकडे आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करून दिला. आपण या निवडणुकीमध्ये शब्द दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण करत आहात, याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय मोदी साहेब, आपणास मी आणखीन काही गोष्टीकडे लक्ष इच्छितो, कारण की कार्यसम्राट म्हणून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहात. आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये आपण जे काही विकास कामं केली ती नोंद पूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आमच्या छावणीसाठी ही एक लक्षाची बाब आहे. आपण लक्ष द्यावे या छावणी आपणास नम्र विनंती करतो. यासाठी आपणास आणखीन विनंती करतो की नेहरू पुतळा ते छावणी बाजार तो जो मधला रस्ता आहे तो आपण सिमेंट कॉन्क्रीटचा द्यावा. त्याचप्रमाणे नेहरू चौक ते पतित पावन संघटना गणेश मंडळ तो एक रस्ता आपण करून द्यावा. तसंच टांगेस्थान ते डी एस मोरे साहेबांचं जे घर आहे, आपण जो दवाखाना आहे तो पण रोडची फार दैनंदिन फार दुर्व्यवस्था झालेली आहे, तो पण आपण तो रस्ता एक द्यावा. याने आणि तसेच सामान्य रुग्णाचा हा रस्ता हा सुद्धा तुम्ही आहात, आम्हाला तुमच्या निधीतून माध्यमातून अद्ययावत करून द्या. आणि आपल्याला विनंती करतो की छावणीमध्ये कोठेही सामायिक सभागृह उपलब्ध नाही आणि येथील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आपले सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी छावणीमधून बाहेर जावे लागते, तेव्हा छावणीतील नागरिकांकरिता सामाजिक सभागृह आपण द्यावे ही नम्र विनंती. छावणीवासीमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, नवीन नळ कनेक्शनही देण्यात आलेले आहे, परंतु छावणीच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाईपलाईनची टाकण्यात आलेली आहे, नवीन कनेक्शन झालेले आहे आणि नवीन कनेक्शनसाठी तेथील नागरिकांनी छावणी परिषदेसाठी पैसे सुद्धा भरलेले आहे, तरी सुद्धा अद्याप परिषदेने नवीन कनेक्शन सुरू झालेले नाही. याबाबत छावणी परिषदेमध्ये वेळोवेळी विचारणा केली असता अशी माहिती मिळाली की जे ठेकेदार नवीन कनेक्शन नवीन पाईपलाईन टाकली होती त्यांचा काही मोठ्या प्रमाणात बिल देणे बाकी आहे, त्यामुळे त्यांनी मेन वॉलमधून या पाईपलाईनला जोडण्याचे कनेक्शन जोडलेले नाही. जर हे कनेक्शन जोडले गेले असते तर नागरिकांना नवीन पाईपलाईनमधून स्वच्छ पाणी येईल. आता सध्याही आम्हाला जेव्हा पाणी येते तेव्हा ड्रेनेजचे मिश्रित पाणी प्रथम येते, नंतर ते चांगले पाणी येते. आपण छावणी परिषदेच्या सोबत बैठक घेऊन घेऊन सोडवावी ही आपणास नम्र विनंती. त्याचबरोबर छावणीमध्ये एक गुरुवार बाजार, एक मोठे क्रीडांगण आहे, तेथे विविध स्पर्धाचे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी इतर खेळले जातात, परंतु क्रीडांगणाला कोणत्याही प्रकारचे संरक्षण नाही, कंपाऊंड वॉल नसल्यामुळे तेथे किमान तार कुंपण एक गेट दिल्यास त्या ठिकाणी जनावरे तर कोणत्याही प्रकारचे घड विचित्र प्रकार घडणार नाही, क्रीडांगण सुद्धा अद्ययावत राहील. त्याकरिता या क्रीडांगणातील किमान एक तरी कंपाऊंड वॉल करून द्यावा या क्रीडांगणाची सुरक्षा व्हावीसाठी. त्याचबरोबर आपणास आणखीन एक प्रामुख्याने लक्ष वेधू इच्छितो की आपण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पी संस्थेला पाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्रपती संभाजीनगर मधील येथील एक कर्मभूमी राहिलेली आहे. छावणीमध्ये असलेला बंगला नंबर नऊ इथून पी एसच्या माध्यमातून मिलिंद कॉलेजची निर्मिती झालेली आहे. सर्वप्रथम मिलिंद कॉलेजला याच बंगल्यातून नंबर नऊच्या माध्यमातून सुरू असलेले होते. अशी ऐतिहासिक वस्तू आपल्या माध्यमा मतदारसंघामध्ये असून त्याची आज दुरंत व्यवस्था आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे छप्पन मध्ये पर्यंत ते इथे तेव्हा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत असतात, तेव्हा त्यांचं वास्तव्य याच बंगल्यावर नऊ नंबरवर राहण्याची व्यवस्था होती. सर, आपण या व्यवस्थेबद्दल जर आपण काही शकला तर आपले फार फार धन्यवाद. आणि आम्हाला या छावणीवाशांतर्फे जे राहिलेलं काम होतं हे रोडचं, साहेब तुम्ही दोन करोड रुपये निधी दिला. मी सर्वांना विनंती करतो एकदा जोरदार साहेबांच्या नावानं टाळी वाजवा की दोन करोड रुपये साहेबांनी आपल्या रस्त्याला दिलेले आहे. आज किंवा उद्या साहेबांनी दिलं म्हणजे आज किंवा उद्या काम सुरू होईल.
आणि त्याच्याबरोबर समोर जे काही चार गल्ल्या आहेत, आडव्या गल्ल्या, त्या सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या याचबरोबर सर्व बरोबरीने होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला सीओना मी बोललो होतो, सीओना काही सूचना दिल्या होत्या, परंतु आता मला असं फोन आला की आपल्यातर्फे त्यांना निरोपच बरोबर गेला नव्हता. तरी सीओ आता माझा काम संपल्यानंतर मी त्यांच्याशी फोनवर बोलणार आहे. परंतु एक निश्चित आहे, ही छावणीचा नक्षा आता आपल्याला बदलायचा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, छावणी ही आता महानगरपालिकेमध्ये जाणार जाणार असल्यामुळं छावणी परिषद एकही रुपया याच्यावर खर्च करत नाही आणि कधी जाईल, काय जाईल, कधी प्रोसेस कंप्लीट होईल याची आणखीन कुणाला काही आणखीन टाइम किती लागेल याचं काही गॅरंटी नाही. म्हणून निवडणुकाही होणार नाहीत आणि पैसाही खर्च होणार नाही. म्हणून इथल्या नागरिकाला जो काही त्रास आहे तो सहन करावा लागणार आहे, अशी एक एकंदर स्थिती होती. म्हणून मी मनाशी ठरवलंय की पहिली सुरुवात जी करायची आपल्याला छावणीपासून करायची आणि चांगल्या कामाची सुरुवात मला वाटतं रखमाजी तुम्ही आणि अजय काळेंनी जे काय पुढाकार घेतला त्यामुळे हे सर्व होऊ शकतंय. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन छावणीसाठी आता चिंता तशी नाहीये. आपण पालकमंत्री असल्यामुळे आपल्याला निधीची कुठं कमतरता नाहीये, निधी पाहिजे तेवढा देईल, परंतु छावणी ही चांगली दिसली पाहिजे असते. त्या टायमाला सगळ्यांनी समजदारीने काम करणं गरजेचं आहे. आम्ही शहरामध्ये अनेक अतिक्रमण काढले, तुम्ही पाहिलेत, जवळपास सहा हजार अतिक्रमण आम्ही काढले. काहीतरी कुणाची तरी घरं पाडल्या गेलेली आहेत, परंतु आपल्या गल्लीमधले जरी आपण अतिक्रमण जर काढले नाही तर तुमचा आयुष्यामध्ये रस्ता बनणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्वतःहून पुढे या आणि मला सांगा की तुम्हाला इथं रस्ता पाहिजे, इथं ड्रेनेज लाईन पाहिजे, मी ते सर्व देईल, परंतु अतिक्रमण काढून घेणं ही तुमची जबाबदारी राहणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलंय, दोन तीन कार्यक्रम आणखी पुढे आहेत, फोन येत आहेत, म्हणून आज सगळ्यांचं भाषण.